नमस्कार, मातीतली माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. श्री संत श्रेष्ठ एकनाथ महाराजांनी ज्ञानेश्वर माऊलीवरच्या वरती अतिशय सुंदर अशी प्रार्थना केलेली आहे. ती प्रार्थना म्हणजे कैवल्याचा पुतळा प्रगटला भुतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. ही रचना आपणासमोर सौ सुमन शिवाजी सांडगे मावशी सादर करीत आहे.
कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. साधकाचा माय बाप, दर्शने हारे ताप, सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबा माझा. ज्ञानियाचा शिरोमणी, वंदे जो का पूजस्थानी, चिंतकाचा चिंतामणी ज्ञानोबा माझा. रेड्या मुखी वेद बोलविला, गर्वद्विजाचा हरविला, शांतिरूप प्रगटला ज्ञानोबा माझा. चालविली जड भिंती, हरली चांगयाची भ्रांती, मोक्षमार्गीचा सांगाती ज्ञानोबा माझा. रे ब्रह्म साम्राज्य दीपिका, वर्णियली गीतेची टीका, विठोबाचा प्राण सखा ज्ञानोबा माझा. गुरु सेवे लागी जाण, शरण एका जनार्दन, त्रैलोक्याचे जीवन ज्ञानोबा माझा.